Hello friends, MPSC RURAL idea या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी प्रकाश. मित्रांनो, मी एक नवीन महत्त्वाची माहिती घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, माहिती जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर मित्रांनो चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या सगळ्यात पहिले त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही व्हिडिओ सगळ्यात पहिले बघाल. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, सुरू करूया व्हिडिओला. केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांनी कोरोना महामारीच्या काळात रोखून ठेवलेला 18 महिन्यांचा महागाई भत्ता म्हणजे DA आणि महागाई सवलत DR देण्याची मागणी केली आहे, ज्यामुळे त्यांना आर्थिक मदत मिळू शकेल. केंद्र सरकारचे कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी कोरोना महामारीच्या काळात रखडलेल्या 18 महिन्यांचा महागाई भत्ता आणि महागाई मदत देण्याच्या मागणीने नव्या चर्चेचे स्वरूप घेतले आहे. जानेवारी 2020 ते जून 2021 दरम्यान या भत्त्यांची देयके थांबवण्यात आली होती, ज्यामुळे सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आर्थिक फटका बसला होता. नेत्यांचा आवाज आणि सरकारचा प्रतिसाद. या समस्येवर लक्ष केंद्रित केलेले आवाज अधिक बुलंद झाले आहेत. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी संयुक्त सल्लागार यंत्रणा राष्ट्रीय परिषदेचे सचिव शिव गोपाल मिश्रा यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहून थकबाकी भरण्याचे आवाहन केले आहे. त्याचप्रमाणे भारतीय प्रतीक्षा मजदूर संघाचे सरचिटणीस मुकेश सिंह यांनीही ही थकबाकी जाहीर करण्याचे आवाहन अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना केले आहे. या प्रकरणी वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी नमूद केले की, महामारीमुळे आर्थिक परिस्थितीवर विपरीत परिणाम झाला असून हे भत्ते देणे अव्यवहार्य आहे. या परिस्थितीमुळे सरकारच्या आर्थिक स्रोतांवर अतिरिक्त ताण पडतो. म्हणजेच अजून या गोष्टीचा निर्णय झालेला नाही, असंच यावरून दिसतं आहे. नमस्कार.